कलियुगाचा प्रारंभ झाला. कलियुगामध्ये अनेक प्रकारच्या पाशवी शक्ती त्या ठिकाणी बळावत गेल्या आणि धर्माचा हळूहळू लोप झाला. ज्ञान ही अशी प्रक्रिया आहे, तुम्ही जर बघितलं ना, म्हणजे त्रेतायुगामध्ये जे ज्ञान होतं ते द्वापार युगामध्ये संक्रमित झालं, मधल्या काळामध्ये ज्ञान लोपलेलं होतं. द्वापार युगामधलं जे ज्ञान होतं ते मधल्या काळामध्ये पुन्हा एकदा त्याचा लोप पावला आणि मग नंतर त्याला ऊर्जितावस्था आणण्याचं काम या ठिकाणी हळूहळू होत गेलं. जर इसवी सनाच्या सणावळ्यांमध्ये सांगायचं ठरलं तर 5000 वर्षापूर्वी कुरुक्षेत्रावर त्या ठिकाणी गीता सांगितल्या गेली आणि इसवी सनापूर्वी म्हणजे आत्तापासून 2600 वर्षापूर्वी या ठिकाणी बुद्ध अवतार झाला. मग हा जो बुद्धावतार झाला ना, तर मग बुद्धानं काय केलं त्या काळामध्ये? बुद्धानं सुद्धा त्या काळामध्ये कर्मकांडांमध्ये म्हणजे अगदी लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी धर्माची एक वेगळी व्याख्या सांगण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये केला. आणि ती वेगळी व्याख्या त्यांनी कशी सांगितली की त्यासाठी तुम्हाला नरबळी द्यावा लागतो, त्यासाठी तुम्हाला पशुबळी द्यावा लागतो, कोंबडं बकरं तुम्हाला मारावं लागतं. खरं सांगू, कोणत्याच देवाला किंवा कोणत्याच धर्माला नरबळी, पशुबळी किंवा कोणत्याही प्रकारच्या गंढ्या तोड्याची सुद्धा गरज नाही, हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. आणि मग जेव्हा इसवी सन पूर्व 483 ते 563 या काळामध्ये म्हणजे आत्तापासून 2600 वर्षापूर्वी जेव्हा भगवान गौतम बुद्धांचा त्या ठिकाणी उदय होतो, त्यांना दिव्य ज्ञानाची प्राप्ती वयाच्या 36व्या वर्षी होते. तुमच्या माझ्यासारखं सर्वसामान्य जरी कुणी जन्माला आलेलं असेल तर अलौकिक कृत्यामधून माणूस देवपणाला कसा जाऊन पोचतो, कारण याचं विवेचन खरं तर मी खूप करणार होतो, पण वेळेचा सगळ्या गोष्टीचा मला समन्वय साधून पुढे जायचं होतं. आणि म्हणून देवाचे जे आंशिक अवतार होते त्या आंशिक अवतारामधून पुढे जात असताना ज्यावेळेस बुद्धत्व त्या ठिकाणी त्यांना वयाच्या 36व्या वर्षी त्या ठिकाणी प्राप्त झालं, त्या मिनिटाला त्यांनी असं ठरवलं. बुद्धत्व त्यांना लगेच नाही आलं. वयाच्या 29 वर्षापर्यंत राजवाड्यामध्ये राजपुत्र म्हणून त्या व्यक्तीनं जीवन व्यतीत केलं आणि कुठेतरी जरा, मरण आणि व्याधी म्हणजे या तीन गोष्टींचं त्यांना उत्तर सापडत नव्हतं की माणूस म्हातारा का होतो, माणूस आजारी का पडतो आणि माणूस का मरतो. या तीनही प्रश्नांचे उत्तर शोधण्यासाठी 6 वर्ष तो माणूस जंगलांमध्ये हिंडला. आराक मुनी, आराड मुनी असे वेगवेगळ्या पद्धतीचे जे साधू संत होते त्यांच्याबरोबर राहून योगाभ्यासाचे त्यांनी 5 वर्ष प्रशिक्षण त्या ठिकाणी केलं. प्रशिक्षण घेतलं म्हणजे काय केलं, त्यांच्याबरोबर नदीच्या पाण्यामध्ये रात्रंदिवस शरीरामध्ये अन्नाचा कण न घेता सुद्धा त्या माणसाने हे केलं. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अरे मी जेव्हा ठरवतो की मला या सगळ्यांपासून मुक्तता व्हायची आहे, एवढे मी कष्ट केले, एवढा माझा हा सगळा लोक कोणी कष्ट करील का? नाही करू शकत. मग जर हा करू शकत नाही तर मला याच्यातनं कसा मार्ग मिळेल? ही सगळे त्या देवाचंच हे होतं. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी 48 दिवस जाऊन त्या वृक्षाखाली बसले, देवाचं ध्यान केलं आणि त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं. म्हणजे भगवंताची त्यांच्यावरती कृपा झाली, देवपण त्यांच्यामध्ये आलं. आणि उरलेल्या 45 वर्षामध्ये महाराज त्यांनी सगळ्या प्रकारच्या धर्मावर आलेली जी ग्लानी होती ती दूर करण्याचं काम केलं. चातुर्मासाची पद्धत त्या काळामध्ये त्यांनी केली. म्हणजे राजा अशोकापासून तर बिंबिसार राजापर्यंतचा सगळ्या पद्धतीचं जे होतं याची निर्मिती त्यावेळेस बुद्धाच्या काळामध्ये झाली. आणि बुद्धाची शांती, बुद्धाची दया, बुद्धाचं समत्व ही सगळ्यांची जी शिकवण होती ती त्या काळामध्ये रुजली पाहिजे. कारण अनेक यौवनी सत्ता ज्या इतर धर्मीय सत्ता होत्या त्यांचं प्राबल्य वाढलेलं होतं आणि ते प्राबल्य कमी करण्यासाठी म्हणजेच काय, परित्राणाय साधूया विनाशाय च दुष्कृतम, हे दूर करण्यासाठी त्यावेळेस बुद्धावतारामध्ये त्या ठिकाणी काम केलं आणि पुन्हा माझ्या समाजाला सन्मार्गावर आणण्यासाठीचं ते एक मार्ग झालं. हळूहळू कालाच्या ओघामध्ये पुन्हा मधल्या काळामध्ये जसं हे 483ला झालं महाराज, त्याच्यानंतर 500 वर्षाच्या काळामध्ये ख्रिस्ती धर्माचा उदय झाला, ख्रिश्चन धर्म स्थापन झाला. ख्रिश्चन धर्मानंतर 500 वर्षानंतर मुस्लिम धर्म स्थापन झाला. मुस्लिम धर्मानंतर त्या ठिकाणी साधारणतः आत्ता 9व्या शतकामध्ये या ठिकाणी आपल्या धर्मामध्ये वेगवेगळी जी शकलं होती, उदाहरणार्थ महानुभाव पंथ असेल किंवा चक्रधर मुनी असेल, प्रभुपाद असेल, ह्या सगळ्या याच्यामधनं पुन्हा वेगवेगळ्या पंथांची निर्मिती व्हायला लागली. आणि ती निर्मिती होत असताना 12व्या शतकापर्यंतचा प्रवास आला. त्या 12व्या शतकापर्यंतच्या प्रवासामध्ये काय झालं तर माणूस पुन्हा पहिलं जे दिलेलं ज्ञान होतं, भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेली जी गीता होती, जे कर्मयोग होता, जो संन्यास योग होता, जो योग मार्ग होता, जे सगळे विधिनिषेध होता, जो त्या ठिकाणी राजगुह्य राजविद्या हा मार्ग होता, ज्ञानी माणसाचे लक्षणं होते, सत काय असत काय हे सांगितलेलं होतं. आपण नेमकी काय केलं पाहिजे याचं गीतेमधून जे समुपदेशन केलं पाहिजे होतं, ह्या सगळ्या याचा ऱ्हास झाला. आणि ज्या मुठभर लोकांच्या हातामध्ये ज्ञान आलं त्या मुठभर लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांमध्ये पुन्हा कर्मकांड आणि पुन्हा सगळ्या थोतांड गोष्टी पसरवल्या. आणि या सगळ्या पसरवलेल्या असताना सुद्धा धार्मिकतेचं किंवा एखाद्या पंथाचं इतकं अवडंबर माजवायला सुरुवात केली की मीच श्रेष्ठ आहे, ही चातुर्वर्ण्य व्यवस्था त्या ठिकाणी आणली. भगवंतांनी त्या काळामध्ये गीतेमध्ये वर्णन केलेलं आहे. महाभारतामधून गीतेचा जन्म झालेला आहे, गीतेमधून ज्ञानेश्वरीचा जन्म झालेला आहे. चातुर्वर्णानुसार प्रत्येकाला आपले चार प्रकारची वेगवेगळी कर्म नक्की सांगितलेली आहे. पण तत्कालीन परिस्थितीचा विचार करता शूद्राती शूद्रामध्ये मग तो ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, वैश्य असेल आणि शूद्र असेल, आज नेमकी या सगळ्यांची गणना कोणत्या भागात होते? आणि मग मला ज्या तिसऱ्या मुद्द्याकडे यायचं आहे तो तिसरा मुद्दा आहे यदा यदा ही धर्मस्य. ज्या धर्माला पुन्हा एकदा ग्लानी आली, पुन्हा अवकळा प्राप्त झाली, पुन्हा 1200 1275 साली त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म झाला. आणि मग संत ज्ञानेश्वर महाराज ज्यावेळेस 1275ला त्या ठिकाणी त्यांचा जन्म होतो, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की ज्या माऊलींचे आपण ज्ञानेश्वरीचे पारायण तुमचे त्या ठिकाणी झालेले आहे, माझ्या जेवढं वय आहे त्याच्यापेक्षा जास्त पटीनं महाराजांचे पारायण या ठिकाणी झालेले आहे. मी त्या बाबतीत काय बोलावं, पण ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी